तर इथं होती मला 6000 द्रोणची ऑर्डर आणि त्यासाठी मी दुपारीच मशीन चालू करून दिली, कारण की 6000 द्रोण बनवायला कमीत कमी 4 ते 4.5 तास लागतात. 4.5 तास पकडून चालायचं. सिंगल डाय मशीन आहे, डबल डाय मशीनवरती एक सव्वा तासामध्ये होऊन जातात, म्हणजे 2.5 तासामध्ये 6000 द्रोण बनतात. तर आहेत असे काही क्लायंट जे डबल डायची पण मशीन घेतात, कारण की त्यांच्या ऑर्डर्स तेवढ्या जास्त असतात. आता माझ्याकडे जागा पण कमी आहे इथे टेरेसवरती, ऑलरेडी 2-3 मशीनी आहेत, त्यामुळे मग सिंगल डायचीच मशीन घेतली आणि जसे होईल तसे आपल्या ऑर्डर ज्या आहेत आपल्या त्या हिशोबाने देत असते. तर इथे काउंटिंग वगैरे करून घेते. आणि दुपार आता तुम्हाला माहिती आहे की ऊन इतकं कडक पडतं आहे ना, त्यामुळे दुपारी पण इतकं म्हणजे गरम होतं तिथं वरती टेरेसवरती. मग म्हटलं चला आता पटापट पटापट द्रोण गोळा करून घ्यावे. हे असे गोळा करून घेतले ना की नंतर काउंटिंग करायला काही वेळ जात नाही, मग पटापट काउंटिंग करून पॅकिंग करून घ्यायचे. तर मला संध्याकाळपर्यंत म्हणजे 7 वाजेपर्यंत ही ऑर्डर द्यायची होती. द्रोण गोळा करायला एकटीच होती, मदतीला कोणी नाही, त्यामुळे वेस्टेज मटेरियल वगैरे सगळं काढून घेतलं साईडला. वेस्टेज मटेरियल काढून घेतलं ना की पटापट गोळा करायला बरं पडतं आणि स्पीडने गोळा होतं. नंतर काय केलं की म्हटलं आता टेरेसवरती ना बरीचशी धूळ म्हणजे जे सिमेंट लावलं होतं त्याचे सिमेंट निघत होतं, म्हणून तिथे थोडं पाणी वगैरे टाकलं आणि शिंपडून घेतलं आणि त्यानंतर झाडू मारून घेतलं, कारण तसं जर झाडू मारलं ना तर पूर्ण धुराळा उडतो, म्हणून मग आधी पाणी टाकून घेतलं, नंतर व्यवस्थित सगळं स्वच्छ करून घेतलं. स्वच्छ क्लीन केलं ना एकदम आजूबाजूचा परिसर की बसायला वगैरे छान वाटतं. तर इथं आता वेळ झालं होतं, 5-5:30 वाजले होते, म्हणजे दुपारपासनं मी नंतर सावली येते ना तिथे, तर दुपारपासनं मी फक्त द्रोणच गोळा करत होते. नंतर सावली आली, म्हटलं चला आता पाणी वगैरे शिंपडून घ्यावं व्यवस्थित, कारण मी ना दुपारपासनं वरती होते, जेवण वगैरे तिथंच केलं, मशीन चालू होती त्यामुळे जेवण पण वरती टेरेसवरतीच केलं. आणि त्यानंतर मग म्हटलं जेवढे होईल तितके पॅकिंग वगैरे करून ठेवायचे. संध्याकाळी मग मिस्टर आले की ते सुद्धा थोडीशी हेल्प करू लागतात. ते संध्याकाळी 6 वाजता वगैरे येणार होते, उशीर झाला होता त्यांना थोडासा जायला, त्यामुळे लेट येणार होते, नाहीतर लवकर येतात ते 4 वाजेपर्यंत. तर अशा प्रकारे इथं काम चालू होतं आणि द्रोण आपल्याला एका बॅगमध्ये 3000 भरायचे होते, तर मला 2 बॅग द्यायच्या होत्या. 2 बॅग दिल्या ना म्हणजे 6000 द्रोण असतात. ते 6 इंचाचे जे पाणीपुरीचे द्रोण आहे ना ते द्रोण होते हे. तर बाकीचे 6 इंच, 7 इंच, 8 इंच असे 3 साईजचे द्रोण आहेत. तर ही मशीन आहे आपली आणि हे आहे शॉप जे टेरेसवरती बनवलेलं आहे. बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, तर ज्यांना माहिती नाही आहे ते बघून घ्या. आणि ही मशीन बरेच जण ऑर्डर करतात द्रोणसाठी. फुल्ली ऑटोमॅटिक मशीन बेस्ट राहते, कारण काय होतं की फुल्ली ऑटोमॅटिकमध्ये स्पीडमध्ये द्रोण निघतात. सेमी ऑटोमॅटिकवरती द्रोणला थोडा वेळ लागतो. ज्यावेळेस आपण सेमी ऑटोमॅटिक मशीन घेतो ना हायड्रोलिक, ती मशीन आपल्याला फक्त प्लेट आणि पत्रवाळीसाठीच योग्य राहते, कारण प्लेट आणि पत्रवाळीचं प्रोडक्शन जे आहे ना, ते त्या मशीनमध्ये, जशी की आपली घरी रूममध्ये मशीन आहे ना, ती मशीन आहे सेमी ऑटोमॅटिक मशीन. तर त्यावरती तुम्ही पत्रवाळी वगैरे आणि डिश ऑल साईज काढू शकता. ऑल साईजच्या डिश वगैरे बनतात त्यामध्ये. आणि द्रोणसाठी मग काय करतात की अशा टाईपमध्ये क्रँक मशीन येतात, सिंगल डाय, डबल डाय, तीन डाय, चार डायच्या अशा वेगवेगळ्या मशीन येतात. प्रत्येकजण आपापल्या परीने बनवून घेतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.